आपल्या आयुष्यात आपली दिली जाणारी प्राधान्य, प्रायोरिटीज आणि त्याच्यासाठी दिला जाणारा वेळ याचं गणित, याची सांगड घालणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात, पुढे जाण्याचा जो प्रवास आहे तो सोपा होतो आणि पुढे जाणं सोपं होऊन जातं, स्वतःची प्रगती होते, इतरांची प्रगती होते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आज दिवसभरामध्ये मला काय काय करायचं आहे आणि त्याच्या आधी म्हणजे सगळ्यात आधी महत्त्वाची कोणती आहे, त्याच्यापेक्षा कमी महत्त्वाची आणि त्याच्यापेक्षा कमी महत्त्वाची, असं करत करत आपल्याला त्याचा जो उतरता क्रम आहे तो आधी तयार करावा लागतो आणि त्या प्रायोरिटीनुसार, प्राधान्यक्रमानुसार ती कामं करावी लागतात. म्हणजे मग आपली जी होणारी धावपळ आहे किंवा अचानक हो येणारं टेन्शन असतं किंवा खूप महत्त्वाच्या गोष्टींना आपल्याला वेळ मिळत नाही आपण असं तक्रार करत असतो, तर ह्या बऱ्याचशा गोष्टी याच्यातनं आपल्याला कमी करता येऊ शकतात जर आपल्याला ती प्राधान्य ठरवता आली, आपल्याला त्या प्रायोरिटीज ठरवता आल्या तर. याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर, मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. आतापर्यंत बऱ्याचशा मुद्द्यांवरती आपण बोललेलो आहोत. प्लेलिस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला ज्या प्लेलिस्ट दिसतात वेगवेगळ्या आणि त्याच्यामध्ये कॅटेगरीनुसार, वर्गवारीनुसार व्हिडिओज तुम्हाला त्याची मदत घेता येऊ शकते. तर आज आपण जे बोलतोय की खूपदा अशी तक्रार आपल्याला दिसते की आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा आवडीच्या गोष्टी आहेत आणि त्या आपल्याला करायच्या आहेत, पण आपल्याला त्याच्यासाठी वेळच सापडत नाही आहे किंवा कुठला वेळ त्याच्यासाठी देऊ हे कळत नाही आहे आणि त्याच्यामुळे <clears throat> ते एक अंगवळणी पडत जातं की आता मला वेळ नाही आहे, वेळ नाही आहे म्हणून व्यायाम कर करत नाही आहे, वेळ नाही आहे म्हणून काही चांगले विचार करत नाही आहे, वेळ नाही आहे म्हणून काही छंद जोपासत नाही आहे, वेळ नाही आहे म्हणून बाहेर जाता येत नाही आहे, वेळ नाही आहे म्हणून अभ्यास करता येत नाही आहे, वेळ नाही म्हणून नात्यांमध्ये वेळ देता येत नाही आहे. अशा अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला वाटतायत त्या करा करणं महत्त्वाचं आहे, बुद्धीला कळतं आहे, पण वागण्यामध्ये आपल्याला ते आणता येत नाही आहे. तर ह्याचं मुख्य कारण काय असावं? एकतर सगळ्यात महत्त्वाचं ना, आपण आपल्या रुटीनमध्ये, रोजच्या रुटीनमध्ये ज्या काही गोष्टी करत आलेलो आहोत ना, त्याच्यामध्ये कुठेतरी आपण अडकून जात असतो किंवा आपण जसं आपण म्हणतो की सवयीचे गुलाम असतो ना आपण, की ज्या ज्या गोष्टी सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत आपण आत्तापर्यंत करतच आलेलो आहोत, तर त्या काही वेळेला महत्त्वाच्या नसल्या किंवा नंतर करू चालत कर करणं शक्य होत असलं तरीसुद्धा आपण ते न करता केवळ आणि केवळ ती सवय लागल्यामुळे किंवा नाही ते करायचंच आहे असं ते मनात ठेवल्यामुळे आपण त्या गोष्टी करत राहतो आणि मग तो जो काही वेळ आपल्याला आपल्या चांगल्या गोष्टींसाठी द्यायचा आहे, महत्त्वाच्या आवडीच्या गोष्टींसाठी द्यायचा आहे, तो वेळ आपण तिथे देत नाही.
म्हणजे काय की आता जर तुमचं तुमच्या रुटीनमध्ये काही कामं अशी आहेत की एखाद्या तासानंतर, दोन तासानंतर किंवा दुपारी केली तरी चालते, पण नाही, ती मला ती सकाळीच करायची आहे, सकाळच्याच वेळेत ती कामं झाली पाहिजेत, असा कुठेतरी तो अट्टाहास असतो, ती सवय असते आणि ती नाही केली तर माझ्या मनाला चैनच पडणार नाही असं कुठेतरी ते मनामध्ये धरलेलं असतं. त्याच्यामुळे मग तो सकाळचा सगळा वेळ त्याच कामांमध्ये जातो आणि मग सकाळी उठून व्यायाम करणं, प्राणायाम करणं, ध्यान करणं किंवा चांगल्या विचारांसाठी तो वेळ वापरणं किंवा काही चांगल्या गोष्टी असतील, वॉकला जाणं असेल किंवा आपल्या जवळच्या मा माणसाशी काही बोलणं असेल, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा असेल, तर मग ह्या गोष्टींसाठी हातात वेळ राहत नाही असं आपण कारण सांगतो. कारण का तर आपण तो वेळ ऑलरेडी खर्च केलेला असतो दुसऱ्या गोष्टींसाठी ज्या थोड्या कमी महत्त्वाच्या आहेत किंवा त्या नंतर केल्या तरी चालू शकतात, पण नाही, आपल्याला त्या त्याच वेळेला करायचे असं कुठेतरी तो अट्टाहास असतो आणि मग आपल्याला वेळ अपुरा पडायला लागतो आणि मग आपण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण वेळ देतच नाही. अशा कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे पण तो दिला जात नाही आहे. सगळ्यात दुर्लक्षित असलेली गोष्ट म्हणजे आपलं आरोग्य, शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्य. तर ह्या आरोग्यासाठी आपल्याला जे जे काही करायला हवं आहे सगळंच, म्हणजे त्याच्यामध्ये चांगला पौष्टिक आहार घेणं असेल, पुरेशी विश्रांती घेणं असेल, नियमित व्यायाम करणं, चालायला जाणं, ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी मी आवर्जून मुद्दाम इथे सांगते, कारण बऱ्याचदा लोकांना असं वाटतं चालायला गेलं की व्यायामाची गरज नाही, व्यायाम करत असू तर चालायची गरज नाही आहे. दोन्ही वेगवेगळे, त्याचे वेगवेगळे फायदे असल्यामुळे दोन्ही गोष्टी तुमच्या रुटीनमध्ये असणं गरजेचं आहे. प्राणायाम हा त्याच्या जोडीला म्हणजे दीर्घ श्वसन असेल, अनुलोम विलोम असेल, श्वासाचे इतर काही प्रकार तुम्ही शिकलेला आहात की जे तुम्हाला खूप जास्त मदत करतात तुमचं मन शांत ठेवण्यासाठी, आणि शरीर तर उत्तम राहतच. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या रोजच्या रोज किमान आठवड्यातनं पाच दिवस होणं खूप जास्त गरजेचं आहे. पण तिथेही हे कारण दिलं जातं की मला वेळ नाही आहे. का? कारण जसं मगाशी म्हटलं की रुटीनमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण इतकं स्वतःला व्यस्त ठेवतो की आपल्याला त्या गोष्टींसाठी वेळ हातात राहत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट कुठली आहे की ज्याच्यासाठी आपण नेहमी म्हणतो की वेळ मिळत नाही आहे, की तुमच्या पार्टनरसाठी, घरातल्या जवळच्या माणसासाठी किंवा तुमच्या मुलांसाठी किंवा जे कोणी तुमच्यासोबत राहणारे असतील ज्यांच्याशी तुमचा रोज संबंध आहे येतोय किंवा त्यांच्याशी बोलणं चालणं होत आहे, रोज सगळ्या गोष्टी आंतरक्रिया होत आहेत, तर त्याच्यामध्ये त्या माणसाला, समोरच्या माणसाला काही अडचणी आहेत का किंवा काही त्रास होतोय का किंवा त्याला तुमच्या मदतीची गरज वाटते का किंवा नुसतं शेअरिंगसाठी गरज वाटते आहे का, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी ज्यांच्यासोबत तुम्ही राहताय त्यांच्याबरोबर असणारा तुमचा संवाद, संवाद म्हणजे व्यावहारिक पातळीवरचा नाही तर मानसिक भावनिक पातळीवरचा, हा किती होतोय किंवा तो होत नसेल तर त्याच्यासाठी आपण वेळ काय काढण्यासाठी काही प्रयत्न करतोय का, हा मुद्दाच तिथे येत नाही. कारण तिथे सुद्धा हीच सबब किंवा हेच कारण असतं की वेळ नाहीये.
आणखीन कुठल्या गोष्टी आहेत, आपल्या छंद असतील, आवडीनिवडी असतील, ज्या काही गोष्टी खूप छान तुम्ही एकेकाळी करत होतात पण आता ते सगळं बाजूला पडलंय आणि आता काही करत नाही आहात तुम्ही, का का तर तुमच्या रोजच्या रुटीनमधून तुम्हाला वेळ मिळत नाही. तर अशा काही आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या गोष्टी, नात्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या गोष्टी, तुमच्या करिअरच्या प्रगतीच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, अभ्यासासाठी वेळ काढणं असेल किंवा आत्ता आपण बोललो तसं तुमच्या आवडीनिवडी ज्या की तुमचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवतात, भावनिक आरोग्य चांगलं ठेवतात, त्यामुळे तुमच्या आवडीनिवडी, तुमचे छंद हेही तितकंच महत्त्वाचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण जेव्हा म्हणतो की आपल्याला वेळ मिळत नाही, मग हा वेळ का मिळत नाहीये ह्याच्या मागचा जर आपण नीट विचार केला तर प्रा-, व्यावहारिक पातळीवरती वेळ कमी पडणं हा एक भाग त्याच्यामध्ये आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मानसिक पातळीवरती कुठेतरी आपण काही गोष्टींमध्ये अडकून ठेवलेलं आहे स्वतःला, जिथे थोडे काही नियम जे आपण स्वतःच स्वतःवरती लादून दिलेले असतात ते थोडे शिथिल करणं गरजेचं आहे, सैल सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून तो वेळ आपल्याला वाचवता येऊ शकतो आणि या आत्ता ज्या आपण महत्त्वाच्या, अति महत्त्वाच्या म्हणू शकतो की त्या गोष्टींसाठी आपल्याला तो वेळ देता येऊ शकतो सकाळचा. कारण व्यायाम शक्यतोवर आपण सकाळी करणं हे जास्त बेनिफिशियल आहे, प्राणायाम ह्या गोष्टी सकाळी करणं जास्त बेनिफिशियल आहे. स-, ज्यांना वेळ नसतो ते लोकं संध्याकाळी करतात आणि त्याच्यात नुकसान काही नाही आहे, पण शक्यतोवर आपण प्रयत्न करावा की किमान आपण अगदी खूप वेळ आपल्याला मिळत नसेल तरी निदान दहा ते पंधरा मिनटं ही आपण नक्कीच काढू शकतो. आपल्या रोज रात्री लवकर झोपायला जाऊन सकाळी थोडं लवकर उठून हा वेळ आपल्याला मिळू शकतो. किंवा जसं मगाशी म्हटलं तसं काही महत्त्वाची गोष्टी, काही महत्त्वाची कामं ही थोडी पुढे ढकलून आपण त्याच्याऐवजी तो वेळ व्यायाम प्राणायामासाठी देऊ शकतो. दिवसभरामध्ये आपण घरी आल्यानंतर, कामावरनं घरी आल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर तुमच्या जे जवळची लोकं आहेत घरातली, कोणी का असेना ती, त्यांच्याशी असणारा तुमचा संवाद किंवा ज्या, ज्या काही गरजा असतील, मदतीची गरज असेल किंवा फक्त शेअरिंग असू शकतं, तर ह्या सगळ्यासाठी वेळ देणं, त्यांच्याबरोबर काही गोष्टी एकत्र करणं, घरातली कामं असतील ती मिळून मिळ जेव्हा आपण एकत्र करतो त्याच्यामध्येही आपले संवाद होतात, त्याच्यामध्येही काही शेअरिंग होतं. त्यामुळे असा खूप वेगळा वेळ मिळत नसेल तर निदान रोजच्या रुटीनमध्ये ज्या काही गोष्टी चालल्या त्या मिळून जरी केल्या तरी त्याच्यामध्ये सुद्धा जो वेळ घालवला जातो एकत्र तोही तुमच्या नात्यासाठी खूप छान मदत करतो आणि तुम्हाला एकमेकांशी कनेक्टेड ठेवतो. अभ्यासासाठी असणारा जो वेळ आहे तो वेळ आपल्याला मिळावा ह्याच्यासाठी आपण ज्या आपल्या रुटीनमधली चार गोष्टी आहेत ज्या आपण उद्या केलं तर चालेल, दोन दिवसांनी केलं तर चालेल किंवा दोन तासांनी केलं तर चालू शकणार आहे, अशा काही गोष्टी आपण तिथे थोड्या पुढे ढकलून आपण आपली प्रायोरिटी, मला हा अभ्यास करायचा आहे आणि भले एक तास का होईना शंभर टक्के मला त्याच्यावरती द्यायचं आहे, हा मुळात जो बिलीफ आहे ना किंवा ती जी धारणा आहे ती ती खूप जास्त महत्त्वाची आहे की मला ती गोष्ट महत्त्वाची वाटते आणि मी ती करणार. आता जसं उठल्यानंतर ज्या काही गोष्टी आपण ज्या प्रातर्विधी असतात ते सगळे आपण करतोच ना, त्याच्यासाठी आपण वेळ नाही ही सबब देऊन चालणार नाही, कारण ते नैसर्गिक आहे आणि त्या गोष्टी व्हायलाच हव्या आहेत. ते आपल्या म्हणजे त्याला आपण थांबवू नाही शकत, म्हणून आपण ते करतो. मग आता इथे या गोष्टीसुद्धा जर आपण आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत किंवा ते आपल्या आयुष्याचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे असं अशी धारणा जर ठेवली तर नक्कीच आपण त्याला आधी महत्त्व देऊन ते आधी करू आणि मग बाकीच्या गोष्टी करू. कारण हे न करण्याने होणारं नुकसान आहे ना ते जास्त मोठं आहे. बाकीची इतर कामं न करण्याने होणारं तुमचं जे नुकसान असेल त्याच्यापेक्षाही सगळ्यात मोठं नुकसान कोणतं असतं की तुमचं आरोग्य बिघडणं, शारीरिक मानसिक दोन्ही अर्थाने. तर ते बिघडू नये ह्याच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्याच्यासाठी वेळ काढणं सकाळी सकाळ सकाळच्या वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये, तर तो आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनावा हे ही खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मुद्दा सगळा कुठे येतोय आपला की आपण त्या गोष्टीला किती महत्त्व देतोय, आपल्यासाठी ती गोष्ट किती महत्त्वाची आहे आणि ते सतत आपण स्वतःला जेव्हा सांगतो तेव्हा आपण काही गोष्टी बाजूला सारून तो वेळ आपण आपल्या ह्या महत्त्वाच्या गोष्टींना नक्कीच देऊ शकतो आणि मग तिथे आपल्याला वेळ मिळत नाही ही गोष्ट आपल्याला तिथे म्हणजे सांगण्याची गरजच पडणार नाही. आपण उलट त्यावेळेला असं म्हणू की नाही, मला ह्याच्यासाठी आधी वेळ काढायचा आहे आणि मग बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या विचारांवरती काम केलं तर आपल्याला काही प्रमाणात का होईना पण आपल्या आवडीच्या आणि महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ काढणं सोपं राहील आणि त्याच्यामुळे आपलं आरोग्य, शारीरिक, मानसिक, भावनिक आरोग्य, सामाजिक दृष्टिकोनातून आपली होणा होणारी वाढ किंवा जे आपलं नातं आहे त्या सगळ्याचवरती खूप चांगले परिणाम होतील आणि एकंदरीत आयुष्याचा दर्जा त्याच्यामुळे चांगला राहायला मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा. वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.